त्यांना काय झोप आली की बाई आज.
आज लक्ष बसू.
हो ना.
आई कुकर मध्ये ऊन पोळ्या लागली.
ते हे करायला पाहिजे, आवाजाचं लावायला पाहिजे. जनावर आले काय कधी रे? दे त्या बापाला उठव. दे जनावर आले मग त्या बापाला उठव.
मी नाही उठत.
तू बोलू नको हा, त्यात आवाज जाईन बरं का तुला. फिरला काय फेरा डबल अजून? फेरा फिरला एक दोन एक दोन दिवसाला फिरतो काय?
भरपूर केलं.
उठून द्या बापाला.
मी जाऊ का काय?
हाक माराय ना का तुला? मी जाय का काय?
उठव ना तुला उठवते. आई दुसरा तांबे.
उठले काय
नाव घेतो आवाजानं उठले तर.
मालक? ते जनावर उठले झो काय म्हणते तर मालक, ते जनावर वरडायला लागले ना, तुम्हाला तर काय झालं झोपायला?
एकच तांबे आहे आपल्याला.
हो दोन आहेत ना.
हा.
नाही यार, मला भूक लागली रे.
भूक लागली आहे त्या बैलाला बघा आणि पुन्हा मग तुमची भूक तवर भजे करायला लागले बघा. आता लगेच हे झालं की लगेच पोळी देते करून,
हम्म.
लगेच पोळी देते तुम्हाला दोन मिनिटात. हो का माझे भजे झालेत. अं, काय म्हणते ते भात झालाय, इकडे टाकते आमटी आणि इकडे हे बघ, हे भाजायचे का हे तवा गरम झाला ना. अरे ते टोपलं आण बरं एक चांगलं, नाही ते भांड्याला वर येईल ते टोपलं, ते त्यात भजे ते टाकून एवढं मी टाकायची का बडीशेप? बरी चुम झाली ती बडीशेप, कुठून कुठून बेजार झाले नुसती मरणाची.
मामी मला पाणी दे बरं का, पाणी भरायचंय.
एक घंटा लागला असता, घंटा हिला
कुणाला?
बडीशेपीला
तरी भाजली नाही.
कुटायला भाजी नसती तर
ते पाट कुठं आहे? ते डमरूळ.
डबरूला पात नाही भजे काय टाकत ते दिमाला काहीतरी काढून. नवी दुर्डी का काय करत असेल आहे ना, नवी दुर्डी नवी दुर्डी टाकू भजी तिची चट है ना. मालक आओ कुठे गेले?
तुम्ही म्हणला तुम्ही म्हणलात बैलाला पाणी पाजा.
बाहेरकड
वा.
भजे कशीच भजे नवलाचं गडात लगे लागली सांगा मला.
दोनदा ना एकदा बी करू दे.
हा
केलंय ना.
मग काय सांगायचीस मला?
काय बी सांगू तुला.
टीव्ही कोणाची वाजायला, कोणाचा मोबाईल वाजायला एवढा?
ते दोघं कैलास भाऊला
मोबाईल बंद करा की रे जाळा तुमचा.
कैलास भाऊला तर ऐकू जाई नाही.
बरं का गायला निवड चारा करते नाही. हम्म. मोठ्या मोठ्या पोळ्या करायला सवय आहे तर बारकुले कसं राहिले.
चपाती कर, पोळे नको.
अरे गायला चारायला करायला आधी आधी पहिलं इकडं बघ की, पहिलं चुलीवर स्वयंपाक केला का नाही?
अरे दादा तू काय नको तुझी वाही.
पहिलं चुलीवर स्वयंपाक केला की असं निवत केला की चुलीला टाकायचा अग्नी देवाला.
आता गॅस आला,
आता गॅसाला टाकलं कसं खायचं? गॅस आपल्याला गॅस बंद होईल ना.
गॅस बंद,
त्याच्यामुळे हे काय करायचं माहिती का, गायला द्या, गायला चारायचं.
अग्निदेवच बंद झाला. बरं तू पहिली चपाती कर बरं का.
आता पहिली चपातीच करणार आहे ना.
मग किती ते किती करायलीस तू? एकच असती ती बी कच्ची टाकावं लागते, शिजती म्हणतात बरोबर खाती.
हो गायच्या पोटात सीझन काय
मग किती दोन काय?
पडा पडा.
अरे ब्रेक लयच भारी किंवा
आहे तर अलीकडं का पलीकडं?
आपण ते लिंबाचं हा काय खायला आहे म्हणजे नाही तिकडे माहिती हो एवढं झाले
दऱ्यात गेलता कुठं गेलतास तू? दऱ्यात गेलता कुठं गेलता? दऱ्यामध्ये आणि पोरं नाहीच म्हणते तर.
पोरं झाले जातच नाही ते.
तू कुठं गेलतास? कोणत्या साईडला गेलता?
मी ते झाडाखाली आपण बसलो एक दिवशी, एका वर्षी आपण त्या लिंबाचा हे तोडला होता का झुपका?
हो वरी वरी हो
हो तिथं
आहे का म्हणजे तिकडं?
हो. अरे ब्रेक तर काय टाईट आहे बघायचं काम.
भाभी नवरदेवाची तेवीस तारीख गेली.
कोण आहे भाभी?
काय म्हणणार रविवारच आपलं लग्न आहे.
एक पिले ते भात आणि.
उठो.
उठाय बी ना बाई
दमली <laughs> दमली दमली स्वयंपाक करून.
अहो, उठा ना, तिकडे हात द्या. मला बघ.
<laughs> अगं माय.
उठा ना,
अरे गळून गेलं ना म्हणून.
ताकद संपली पोळ्या लाटू लाटू.
सगळ्या सकाळपासून बसले मी चुली पुढं, तर कुणी उठे नाही गेला नाही करी नाही गेल्या.
लय बारदाना पाहिजे होता ना तुला, लय बारदाना पाहिजे होता ना,
हा बघा ना, झाला तेवढा बारदाना
मोठं कुटुंब पाहिजे होतं तुला.
झाला ना मोठं कुटुंब बघा ना.
हा
लाटी दे लाटी दे कुटुंबात तरी बी बाय होय ना.
हा
हा कुटुंब नुसतं आहे तर खायचं येतं पळू पळू.
खायला आलात
अहो हा,
अरे आई तर खाऊ दे.
तुमच्या हातच्या पोळ्या आम्हाला खायला कवा बनायच्यात आता सहा महिने, त्याच्यामुळे आलात की वर.
बघा सहा महिने माझ्या आजच्या कवा पोळ्या खायला भेटत नाही.
किती लांबून आल्यात त्या? तुझ्या माहेरावून आल्यात का नाही? तुझ्या माहेरावून आल्यात का नाही त्या?
ही बघ ही बघ ही बघ आईत खाऊ.
मध्ये आला तर
त्यांच्या माहेरावून आल्यात ना त्या.
आहे ही ही बघ आईत खाऊ.
हा
हिच्या किती खाती तरी मांस तरी येतं का
मी आई हो आई काय
हो
आणि तसं म्हणालात का
बघ.
भावजय आहे म्हणा ती भावजय हा.
हो? किती लांबून आल्यात त्यांच्या
भाऊ
खरं सांग, किती लांबून आलेत त्या?
माहेरावून आल्यात त्या तुमच्या तुमच्या माहेरावून
हो माहेरून आलेत ना, माझ्या माहेरावून आलेत ना, बरोबर आहे.
माहेरावून आल्यात तुझ्या. मग
माझ्या
बराबर आहे तुमचं.
त्यांच्या सासरवाडीवरून तुझ्या सासरवाडीवर आल्यात.
हातच्या पोळ्या खाऊन. हो
हा तिच्या सासरवडीला यायला लयच तिकीट लागत नुसतं दोन ढांगात इथं.
लय लांबून आल्या. हा, पाचशे रुपये.
अहो तिकटाने येऊ द्या नाही तर फुकट येऊ द्या, पण एक जण काय म्हणला बायचा उठाय मगापासून मी ऐकली तर.
नाही नाही बाईसाहेब अशी ताट
हम्म, आम्हाला खायला दिलं बाजार आमचं काय भागणार. आम्ही बसला असतं तिथं पोळ्या करायचं, उठले असतं तर पैसे म्हणले असतं चला उठा काय माहिती, त्याच्यामुळे म्हणायचं नाही.
बाईसाहेब होय
म्हणजे मग काय खाली बाई
बाईसाहेब आता व्यायाम करून जिम मध्ये जाते.
त्या म्हणल्या असत्या तितक्या सोन्यासारखा स्वयंपाक आहे, मीच करते उठा म्हणले असतं ते आधीच आम्हाला पोळ्या येत नाहीत कराय.
रडायचं नाही रे, मम्मी कशी जायचं असतं. ए माझी हे काय म्हणतात ना,
का बाई
तिला तिला घाल तिकटाचा घास तोंडात तिच्या.
तिकट चार तिला म्हणजे मग
तिखटाचा घालावा लागत असतोय.
ते तर तुझ्यावरच ना.
अंडा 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 खाती ती. भजी भजी आणू का?
अंडा अंडा अंडा.
ते ना
ए, आण- ए, प्रसाद मिरच्या बरं का पोरगी मी उड्या मारेन, पोरगी बी उड्या मारेन.
भजे द्या पापड द्या. जाऊ द्या काही का असा आपलं लक्ष्मीचं खायला भेटलं होय.
हो
लक्ष्मीला खायला भेटलं जाऊ द्या तिला.
ऐका की लक्ष्मी बसली त्या घरात राहिल्या काय,
हा
रडू नका हो, रडू नका.
दोन्ही भाऊ आल्या त्या माझ्यासाठी लक्ष्मीच आहेत ना.
हो खरंय खरंय
रडत आपण
हा
खरंय खरंय.
लेकर रडले की दुसरं खाऊन
कोण कोणाच्या इथं कोण कोणाला पैसा रुपया द्यायला गेलाय
मग पण लय रड.
हो
द्यायला का नाही? येऊन मी जेवण हाताने माझ्या पोळ्या करून खाऊ घातल्या.
छान.
आता दोघीचा आशीर्वाद मला सारखाच लागणार आहे.
हो हो
ह्या काय ह्या दोन लक्ष्मी आणि त्यांच्या दोन लक्ष्मी
कोणच्या कोणच्या
बारके पिल्ले बारके पिल्ले होय
त्यांच्या सोना दोन आल्यात, ह्या दोन सोन्या.
आयला दोन लक्ष्मी खरंय गड्या. हे पिले बारकुले
आहे का नाही? बारकुले लेकरं त्यांचे
आणि हे
त्या दोन
लक्ष्मीचे.
ह्या दोन लक्ष्मी आयला बाई हिच्या ध्यानात राहिलं बरं.
लक्ष्मी आणि त्यांच्या दोन लक्ष्मी. दोन आहे मी.
हा डॉन आहे ती.
सुनबाई ते आमले आहेत त्याच्यामुळे सगळं ध्यानात राहतं.
आयला खरं खरं लक्ष्मी आहेत बरं. आणि तशाच दिसतात आहे का ना
एकीला देव सोडून.
हो
हो हो त्या काय त्या दोघी माया त्या बारक्या लक्ष्म्या आणि त्यांच्या पिल्ले दोन लक्ष्मी.
वाळल्या बी तितकुल्याच आहेत. हा
ते पिलू तिकडे पळायला लागले.
ते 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 लक्ष्मीच बघायला चालले घरातल्या.
ते पिलू लय जरी
त्याला बोला येत नाही काय नाही, काय म्हणते माहितीये का?
मगापासून म्हणताय चल.
हा
गेले म्हणतात आता कोण छान म्हणलंय काय माहिती, कशी कशी छान छान छान.
हा बरं.
आमटी लय भारी झाली आहे.
आमटी भारी झाली.
हम्म
आयला आम्ही खाल्ली तरी बी आम्हाला चांगली काय कळलंच नाही.
लय भारी झाली, लय जेवण केलं जाऊन स्वयंपाक करायचा घरी जाऊन, पण इथं जाता खाऊन झोपा
छान झाले, थोडं मीठ कमी, मसाले भारी झाले.
काय हो, काय हो, नाव ठेवायला लागल्या त्या.
वाटायला.
नाव नाही बाई बाई म्हणता थोडं मीठ कमी नसतं लय वाईट आमटी झाली असं
पकडले मीठ कमी, मीठ मीठ मीटर कमी पडलंय.
पकडली म्हणलं नाव ठेवायला.
म्हणलं म्हणा नाव ठेवायला बघा मग.
पकडले या,
लक्ष्मी लय भारी.
पकडले या, पकडले या.
लक्ष्मीला मीठ कमी लागलंय.
आय. नाही, लय लक्ष्मी मस्त आहे राव.
आई तर खाल्लं की तसं होतंय व.
हा
आई तर खाल्लं की तसं होतंय.
अहो बाई नाही खरंच आहे, थोडं मीठ कमी नसतं राईट
हा, हा, हा.
नाही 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 नाही
झाली आमटी.
ठेवायला नाव नाव आयला पकडलं.
आई तर भेटलं म्हणून ते नाव ठेवायचे चार गळायले.
मला वाटतंय लक्ष्मीला नुसती आमटी चाराय पाहिजे होती.
अहो नाही हो.
हा
नाही गोड खाल्लंय नाही त्यात.
हा गोल्ला खाल्लाय गोल्ला.
खाल्लं खाल्लं.
गुळा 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 खालाय गुळा.
बायको आलं त्यामुळे गप्प बसला बाई.
अहो एवढा लांब आम्ही डोंगराला गेलता त्याच्यामुळे भुका लागल्यात म्हणून बाईसाहेब म्हणले जेवाय या, मग आला तर आम्ही जेवायला.
मग पोट भरल्यावर तुला बरं मिठाचं कळालं.
नाही मी आधीच माझ्या लेकीला मीठ टाक म्हणलं होतं, म्हणलंय का नाही आधी ती मीठ टाक म्हणून.
ऐ पोरी त्या चार चपात्या करतो चला आपण सहन पुन्हा थोड्या वेळानं भाकर मागर.
दमली काय?
दमले नाही चपात्या करायला लागते ना तिला. दम आले का तर करू की चपात्या होय ग.
थांब फोटो काढून ये का सर बाजू बाजूला सर.
नाही म्हणले की मला आदितीच्या हातच्या चपात्या खायच्या.
फोटो काढू एक तो आता.
हा आता काय आई असं झालं तर आईचे पाय, आईने सगळा एवढा स्वयंपाक केलाय.
तू बाजूला
हं, चल.
बस तुझा एक काढू.
नाही मला थांबते दीदीला सांगते चपात्या करायच्या तू मला वाढ.
सारखा
दीदी
नाही त्या वाढत्यात, मी करते ना, मला करू द्या ना.
तू बस आधी ती बस.
मला जेवाय वाढ.
त्या वाढत्यात ना, मी करते.